नमस्कार, तुमच्याही मानेचा रंग आणि हाताचा रंग तुमच्या चेहऱ्यापेक्षा वेगळा दिसतो का? जर हो, तर आजचं हे सेशन तुमच्यासाठी आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला काही घरगुती टिप्स आणि कुठले प्रोडक्ट्स तुम्ही वापरू शकतात याबद्दल माहिती देणार आहे. मानेचा रंग हा चेहऱ्यापेक्षा वेगळा दिसणं म्हणजे सिम्पल आपण ह्या शब्दाला टॅनिंग म्हणूया. मग ती टॅनिंग आपल्या चेहऱ्यावर का नाही होत हा प्रश्न खूप जणांना असेल. तर सोपं आहे की आपण खूप वेळेस प्रोडक्ट जे आहे तर ते प्रोडक्ट आपण फक्त चेहऱ्यावर अप्लाय करत असतो आणि मानेवर करत नाही. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपण नेहमी फेस वॉश असू द्यात किंवा कुठलंही क्रीम असू द्यात तर ते चेहऱ्यावर जास्त अप्लाय करत आहोत. त्याचसोबत दुसरं कारण हे पण आहे की बाहेर जाताना आपण चेहरा जो आहे तर तो चेहरा तर झाकून घेत आहोत किंवा चेहऱ्याला SPF लावत आहोत, त्याच्यामुळे आपली मान आणि हाताचा जो रंग आहे तर तो चेहऱ्यापेक्षा थोडा डल दिसून येतो. तर याच्यावर आपण घरगुती उपाय काय करू शकतो? टॅनिंगवर सर्वात सोपा उपाय जो मी नेहमी सांगत असते आणि तो म्हणजे बटाटा आहे. बटाटा हा तुमच्या चेहऱ्याला किंवा मानेला अतिशय जास्त काळा असेल तर खूप लवकरात लवकर तुम्हाला फेअर बनवणार. म्हणून तुम्ही बटाट्याचा रस घेऊन तो बेसन पिठामध्ये किंवा मुलतानी मातीमध्ये टाका आणि तो लेप तुमच्या मानेला आणि हाताला लावा आणि 10 ते 15 मिनिटांनंतर वॉश करा. नक्की फरक तुम्हाला खूप चांगला जाणवून येणार आहे आणि हा फरक ॲक्च्युली तुम्हाला वन वॉशमध्येच दिसून येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी फक्त घरगुती उपाय सांगते, लगेच मी तुम्हाला घरगुती उपाय सांगून झाल्यावर प्रोडक्टसुद्धा सांगणार आहे. घरगुती उपायांमध्ये सर्वात छान उपाय जो मी हातांसाठी नेहमी सांगत असते, रोज आपण कणिक भिजवत असतो. आपण एका हाताने कणिक भिजवल्यावर आपल्या एका हाताला कणिक लागलेली असते, तर तुम्ही त्याच हातावर पाणी टाकून दोघं हातांना कणिक लावा आणि तेच हात तुमच्या हाताला चांगल्या पद्धतीने 3 ते 4 मिनिटं चोळा आणि नंतर हँडवॉश करून टाका. बघा तुमच्या हातावरची टॅनिंग खूप लवकर निघणार आणि सोबतच तुमच्या हातावरचे केस परमनंट निघणार आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की हे ट्राय केल्यावर तुम्हाला रिझल्ट कसा आला आहे. प्रोडक्ट नॉलेजमध्ये तुमच्या मानेवर आणि हातावर जर का जास्तच टॅनिंग झाली असेल तर आपण कुठले कुठले प्रोडक्ट वापरू शकतो. तर सर्वात पहिले मी तुम्हाला निग्री फिक्स ही क्रीम सजेस्ट करेल. ज्यांच्या मानेला असे सट्टे पडलेले असतील ब्लॅक कलरचे किंवा हात असे एल्बो असतील किंवा इथे तुम्हाला जास्त काळं वाटत असेल हात, तर त्याच्यासाठी निग्री फिक्स ही क्रीम खूपच योग्य आहे. ही तुमच्या मानेवरचे आणि हातावरचे काळे डाग लवकर काढते. सध्या याला कॉम्पिटिशन म्हणून अजून दुसरी क्रीम मला तरी मार्केटमध्ये दिसलेली नाही आणि ह्या क्रीमचा रिझल्ट अतिशय चांगला आहे. फिक्स डर्मा कंपनीची ही क्रीम आहे निग्री फिक्स, तुम्ही ही ट्राय करू शकताय. याचबरोबर डिटॅनचे सोपही मिळतात, तुम्ही तेही ट्राय करू शकता. जसं डर्माको कंपनीचा एक सोप आहे, तो सोप डिटॅन आहे. ह्या सोपनी आंघोळ केल्यावर तुमच्या बॉडीवरची टॅनिंग ॲक्च्युली पूर्णपणे निघते. दुसरी गोष्ट, फिक्स डर्मा मध्ये, सॉरी, डर्मा ड्यू कंपनीचा सुद्धा साबण आहे आणि आता एक घार म्हणून सुद्धा सोप आलेला आहे, तो पण सोप खूपच बेस्ट आहे. खादी कंपनीचे सुद्धा सोप तुम्हाला आता छान डीमार्टमध्ये, मॉलमध्ये बघायला मिळत आहेत. रिलायन्स मार्टमध्ये सुद्धा मला होममेड खादीचे सोप दिसलेले आहेत, जे की टॅनिंगसाठी स्पेशल बनलेले आहेत. तुम्ही तेही ट्राय करून बघू शकताय. सर्वात बेस्ट साबण जर का मी तुम्हाला सांगितला, टॅनिंग तुमची खूप जास्त वाढलेली असेल तर डर्मा को कंपनीचा जो सोप आहे तो तुम्ही टॅनिंगसाठी वापरा. तुमची टॅनिंग जी आहे ती ॲक्च्युली लवकर निघणार आहे. आणखीन आपण प्रोडक्टबद्दल जर माहिती घ्यायला गेलो तर काही पॅकसुद्धा मिळत आहेत, तुम्ही ते पॅकसुद्धा यूज करू शकतायत. डिटॅन पॅक मिळतोय रागा कंपनीचा आणि ओझोन कंपनीचा, अशा दोन कंपन्यांचे पॅक आहेत. तुम्ही हाताला आणि मानेला हे पॅक लावा, 15-20 मिनिटांनंतर हँडवॉश करून बघा आणि तुमचे मान पण तुम्ही वॉश करा. खरोखर रिझल्ट अनबिलिव्हेबल आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. रागाचा खूप छान छोटं पाऊचसुद्धा येतो आहे. खरं तर हे बॅग्स तुम्ही मोठे घ्यायला गेले तर बरेच महाग मिळतात, पण शॉपमध्ये रागाचा छोटा 52 रुपयाचा पॅक मिळतो, जो की 52 ग्रॅम आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हा रागाचा RAGAA रागा ही ओरिजिनल आहे, RAGA रागा नव्हे, ओके, RAGAA रागा ही ओरिजिनल ब्रँड आहे. तुम्ही हा रागाचा फेस पॅक किंवा डिटॅन पॅक म्हटलं जाते याला, not only face pack. तर तुम्ही हा मानेला आणि हाताला लावा आणि 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही तुमच्या हँडवॉश करा. तुमच्या हातावरची मानेवरची टॅनिंग पूर्णपणे गेलेली असणार आहे. याचसोबत टॅनिंग नाही व्हावी म्हणून आपण काय काय करू शकतोय, हाताला नेहमी बटर क्रीमच लावायला पाहिजे. बटर क्रीम खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. माझं कालचं दुपारचं 3चं सेशन ज्यांनी बघितलं असेल त्याच्यामध्ये मी त्यांना ॲक्च्युली महत्त्व सांगितलेलंच आहे की हां, बटर क्रीम किती इम्पॉर्टंट आहे तुम्हाला टॅनिंगपासून दूर राहायला. जर तुम्हाला एखाद्या फंक्शनला जायचं असेल आणि तुम्ही हातांना ती बटर क्रीम लावली तर 6 ते 8 तास तुमचे हात गोरे पानच दिसतात. आणि बटर क्रीमचे फायदे खूप छान आहे, तुमच्या हातावर जाळी तयार होत नाही, हात उरलेले दिसत नाही, तसेच हात तुमचे हायड्रेट दिसत असतात. तर बटर क्रीम खूप जास्त गरजेची आहे. आता बटर क्रीम कुठल्या कंपनीची लावायची हा पण खूप प्रश्न बऱ्याच जणींना असेल. मला स्पेशली प्लम कंपनीची बटर क्रीम जास्त आवडते, कारण की ती अफोर्डेबल आहे, स्वस्त पण मिळते, 130 रुपयाची छान डबी मिळते ती, तुम्ही ती वापरू शकताय. एम कॅफेनमध्ये सुद्धा बटर क्रीम खूप चांगली आलेली आहे, तुम्ही एम कॅफेनची पण बटर क्रीम वापरू शकताय. भरपूर साऱ्या ब्रँडमध्ये बटर क्रीम ऑलरेडी आलेल्या आहेत. ओके, सर्वात छान टिप्स जी प्रोडक्ट नॉलेज आणि घरगुती एकत्र केलेली आहे. हातावरची टॅनिंग काढायला वापरा प्लीज, चेहऱ्यावर काहीच अप्लाय नका करू, जे मी सांगितलेलं आहे ते मी चेहऱ्याच्या टॅनिंगचं ऑलरेडी सेशन्स घेऊन झालेलं आहे.
आपलं जे पण आवडतं मॉइश्चरायझर असेल त्या मॉइश्चरायझर हातावर घ्या आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाका आणि ते तुम्ही तुमच्या हाताला चांगलं 5 मिनटं चोळा आणि त्यानंतर तुमचे हात धुवा. तुम्हाला विश्वास नाही बसणार इतके बदल तुमच्या हातामध्ये ह्या 5 मिनिटात झालेले असतील. हे ट्राय करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा उपाय तुम्हाला कसा वाटलाय, कारण की खरोखर हा उपाय खूप जणांना खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देणारा आहे आणि तुम्हाला पण खूप हातावर टॅनिंग झाली असेल तर हा उपाय नक्की करा. तुम्हाला सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा आणि आणखीन अशा सेशनसाठी मला नक्की या पेजला तुम्ही फॉलो करा. आणि हो, रोज दुपारी 3 वाजता फ्री सेशन्स असतात. आजचं फ्री सेशन आहे की आपल्या स्किनसाठी कुठले प्रोडक्ट तुम्हाला योग्य आहे आणि आपल्या स्किन टाईपनुसार प्रोडक्ट कसे निवडायचे यावरचं आजचं फ्री सेशन्स नक्की बघा. आणि तुम्हाला फ्री सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, जर तुमचे मुलं इंग्लिशमध्ये कच्चे असतील तर मी तुमच्या मुलांसाठी घेऊन आलेली आहे इंग्लिश स्पीकिंग कोर्स, फक्त आणि फक्त 15 दिवसांचा. या 15 दिवसांमध्ये आम्ही मुलांना इंग्लिश वाक्य तयार करून बोलायचं कसं आहे हे शिकवणार आहोत. त्याचबरोबर ह्यामध्ये आम्ही मुलांना ग्रामर देखील शिकवणार आहोत. तर तुम्हालाही तुमच्या मुलांना इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस करायचा असेल तर मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.